मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटात भीषण अपघात, तीन वाहनांच्या धडकेत सात जण जखमी. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाटात तीन वाहनांचा अपघात झाल्याची घटना रविवारी तेवीस मार्च रोजी घडली. सिमेंटच्या बकलरने महामार्गालगत उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला आणि एर्टिगा कारला धडक दिली. धडक दिल्यानंतर ट्रॅक्टर दोनशे फूट दरीत कोसळला. या अपघातात सात जण जखमी झाले. गेल्या चार दिवसातील अपघातातील ही चौथी घटना आहे. मुंबई गोवा महामार्गावरील खेड तालुक्याच्या हद्दीतील भोस्ते घाटात गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या सिमेंटच्या बकलरने आधी पुढे चाललेल्या एर्टिगा कारला धडक दिली. त्यानंतर घाटात नादुरुस्त झाल्याने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला धडक दिली. धडक दिल्यानंतर ट्रॅक्टर जवळपास दोनशे फूट दरीत कोसळला तर एर्टिगा गाडी बकलरच्या दिशेने डिव्हायडरवर तोडून दुसऱ्या लेनमध्ये गेली. या अपघातात एर्टिगा गाडीतील पाच प्रवासी तर सिमेंट बकलरमधील चालक आणि वाहक असे सात जण जखमी झाले आहेत. दोन्ही वाहनांना धडक दिल्यानंतर सिमेंटचा बकलर देखील दरीत कोसळल्याच्या स्थितीत जाऊन अडकला. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली असून दोन्ही लेनवरील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. सर्व जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, vidya news, Dapoli.